मला रव्याचे लाडू आवडत नाहीत असं म्हणणारे पण 2-3 लाडू तरी नक्कीच खातील. इतके छान रव्याचे लाडू झाले होते, बिना पाकाचे होते आणि अगदी पेढ्यासारखे लागत होते, एकदम सहज तुटत होते, घट्ट अजिबात झाले नव्हते. तर मी इथं काय केलं आहे, चिरोटी रवा घेतला होता, म्हणजे आपण नॉर्मल उपमासाठी जो रवा घेतो ना त्याच्यापेक्षा थोडा बारीक असतो. तर हा छान आपल्याला मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचा आहे आलटून पालटून. तर तूप आपण थोडं थोडं करत टाकायचं आहे, त्यामुळे आपलं तूप जास्त नाही लागणार आणि रवा छान भाजला पण जाईल. तर इथं मी सुरुवातीला 4 ते 5 चमचे तूप टाकलं, थोडं 3-4 मिनटं परतवून घेतलं, परत 3-4 चमचे तूप टाकलं आणि असं करत मी 10 ते 12 मिनटं रवा परतवून घेतला होता. रवा पूर्ण परतवायला आपल्याला 10 किंवा 12 मिनटं द्यायलाच पाहिजे, कारण रवा छान आपला भाजला गेला पाहिजे. छान सोनेरी रंग आला की गॅस बंद करायचं आणि जेव्हा रवा गरम असतो ना तेव्हाच आपल्याला पिठी साखर मिक्स करायची आहे. पिठी साखर मी 1 वाटीभर घेतले. छान मिक्स करून झाल्यानंतर झाकून ठेवायचं 1-2 मिनटं आणि त्यानंतर आपल्याला मिक्सरमध्ये घालून बारीक करायचं आहे. तर त्याआधी मी वेलची पावडर टाकली आणि 4 चमचे परत तूप टाकलं. यामुळे लाडूला छान बाइंडिंग येईल आणि मिक्सरमध्ये फिरवल्यानंतर लाडू छान वळला जातो. आता आपल्या आवडीनुसार आपण ड्रायफ्रूट्स, मनुके वगैरे टाकू शकता. आता थोडे ड्रायफ्रूट्स वरती गार्निशसाठी थोडं मी राखून ठेवले. छान मिक्स करायचं आणि आपल्याला जितका मोठा छोटा कुठल्या आकाराचा लाडू हवा आहे ना तितका मीडियम साईजचा मी इथे लाडू वळून घेतला आहे. बघू शकता तुम्ही किती सहज आपला लाडू वळला गेला आहे. असे ह्या प्रमाणात एका वाटीमध्ये ना माझे अर्धा किलो तरी लाडू बनले होते. खूप छान सोपी पद्धत आहे. पाक केला की पाक चुकतो किंवा लाडू बिघडतात, अशाप्रमाणे केला ना तर तुमचे लाडू अजिबात बिघडणार नाहीत आणि 15 ते 20 दिवस सहज टिकतात पण. तर ह्या दिवाळीला नक्की करून पहा आणि रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगा.